तर त्याने 15 लोकांना जीवदान दिले काका, 15 लोकांना जीवदान दिले. त्याने गाडी इकडे पुढे गेली असती, घर राहत नव्हतं. पुढे गेली असती, ते हापसीवर लोक पाणी भरत होती, ती सात चार पाच लोक ती हापसीने सपाट होत होती. म्हणजे पहिला प्रथम मी या ड्रायव्हरचा सत्कार करणार आहे. कोण ड्रायव्हर आहे त्याला इथे बोलून घ्या. हे अशा रडे सर, रडे जीवन रडे, अत्यंत हुशार ड्रायव्हर आहे, जुना ड्रायव्हर आहे. त्याच्या हुशारीमुळं खरं तर ही गाडीतली 15 माणसांना जीवदान भेटलाय. आणि हापकीवर जी पाणी भरत होती त्या हापकी का बघा तुम्ही, कॅमेरा मारा काका. आता सुद्धा ते एक बाई, एक लहान मुले. आता सकाळची वेळ होती. सकाळी किती वाजता घडले? 12:30 वाजता. तर ते बाजारचा दिवस आहे, रविवारी बाजारासाठी लोक वरून खाली येतात. आणि मग अशा प्रकारचा जर हा गलथान कारभार या खर तर एसटी महामंडळाचा जर असेल तर याचा मी डायरेक्ट निषेध करतो. आणि या अधिकाऱ्यांनी इथून पुढच्या भविष्य काळामध्ये काका कुठल्याही प्रकारची गाडीचा ब्रेक तपासल्याशिवाय, गाडी तपासल्याशिवाय वर मावळात पाठवून नवीन गाड्यामध्ये आम्हाला गाडी पाहिजे, नाहीतर आम्ही मात्र रस्ता रोको आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.